नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक सोळा, महाकालेश्वराचे आविर्भवन. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, व्यासांच्या कृपाप्रसादाने तुम्ही सर्व काही जाणता. तुमच्या मुखातून ज्योतिर्लिंगांच्या कथा ऐकून आमची उत्कंठा सातत्याने वाढतच आहे. तरी कृपा करून तिसऱ्या ज्योतिर्लिंगाचे आविर्भवन कसे झाले ते सांगा. सूत म्हणाले, ब्राह्मणांनो, या जगात सज्जनांची संगत मिळणे ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणून तुमच्यासारख्या ऋषींचा सहवास लाभला हेही मी माझे सद्भाग्यच मानतो. तुमच्यामुळे मी खरोखरच कृतकृत्य झालो, धन्य झालो आहे. आता मी तिसऱ्या ज्योतिर्लिंगाची दिव्य कथा सांगणार आहे, ती आदराने श्रवण करा. शिवजींना प्रिय असलेली, जगाला पवित्र करणारी आणि लोकांना मुक्ती देणारी एक रमणीय नगरी आहे. तिचे नाव अवंती. तेथे वेदाध्ययनात तत्पर असलेला आणि वैदिक कर्मांचे अनुष्ठान करणारा एक श्रेष्ठ ब्राह्मण राहत असे. तो भगवान शंकरांचा परमभक्त होता. तो पार्थिव लिंगाचे विधिपूर्वक नित्यपूजन करत असे, अग्निहोत्र आणि वेदांचा पाठ करत असे. या सर्व शुभ कर्मांमुळे त्याला सत्पुरुषांची गती प्राप्त झाली. त्यात ब्राह्मणाला चार पुत्र होते, देवप्रिय, मेधाप्रिय, सुकृत आणि सुव्रत. ते उत्तम व्रतांचे आचरण करणारे, मात्यापित्याची आज्ञा पाळणारे आणि शिवभक्तीत तत्पर होते. त्यांच्या पुण्यप्रभावाने त्या कुटुंबाचे सुख वाढले इतकेच नव्हे, तर अवंतीही ब्रह्मतेजयुक्त झाली. त्या समयी रत्नमाला पर्वतावर दूषण नामक दैत्यराज राहत होता. तो अतिशय बलवान आणि धर्माचा नाश करणारा होता. ब्रह्माजींकडून वर मिळाल्यामुळे तो फारच उन्मत्त झाला. जगाला तुच्छ समजू लागला. त्याने स्वर्गावर आक्रमण केले आणि देवांचा पराभव करून त्यांना हाकलून दिले. सिंह जसा सशांना पळवून लावतो त्याप्रमाणे त्या दुष्टाने पृथ्वीवरील वरून वैदिक धर्माची व स्मृती धर्माची हाकालपट्टी केली. पुण्यक्षेत्रांच्या आणि तीर्थांच्या ठिकाणी असलेल्या धार्मिक गोष्टीही काढून टाकल्या. अवंती नगरी त्याच्या तडाख्यातून वाचली होती, पण तिच्यावरही त्याची वक्रदृष्टी पडली. दैत्यराज दूषण मोठे सैन्य घेऊन अवंतीस आला. तेथील ब्राह्मणांना वेदोक्त धर्माचरण करताना पाहून त्याचा भयंकर संताप आला. त्याने चार प्रमुख दैत्यांना बोलावून घेतले व म्हणाला, येथील ब्राह्मण माझ्या शासनाचे नियम का पाळत नाहीत? वेदप्रणीत धर्मात तत्पर असलेल्या या सर्वांना दंड केला पाहिजे. मी देवांचा आणि राजांचा पराभव केला आहे. इथले ब्राह्मण माझे म्हणणे ऐकत नसतील तर त्यांना वठणीवर आणणे ही माझ्यासाठी मोठी गोष्ट नाही. जा, त्यांना योग्य ती समज द्या. त्यांना सांगा, तुम्हाला जीवित प्रिय असेल आणि उर्वरित आयुष्य सुखात घालवायचे असेल तर शिवभक्ती आणि वैदिक धर्माचा त्याग करा. या बाबतीत जो कोणी विरोध वा निषेध करेल त्याला तात्काळ शासन करा. माझ्या आज्ञापालनात हयगय झालेली मला अजिबात चालणार नाही.
दैत्यराजाच्या आज्ञेनुसार ते दैत्य आपापल्या सेनेसह चारही बाजूंनी अवंतीत घुसले. त्यांनी ब्राह्मणांना व लोकांना उपद्रव देण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्या शुभनगरीत एकच हाहाकार माजला. हे सर्व घडत असूनही ते चार ब्राह्मण शिवशक्तीपासून यत्किंचितही ढळले नाहीत. भगवान शंकरापुढे दूषण नामक हा नीच दैत्य कपदार्थ आहे याची त्यांना पूर्ण खात्री होती. त्या श्रद्धेनेच ते आपली नित्यकर्मे मोठी धैर्याने करत होते. पुढे दैत्यांच्या छळाला कंटाळून न नगरीतील सर्व लोक त्या ब्राह्मणांपाशी आले व म्हणाले, महाराज, या दुष्ट दैत्यांची दैत्यांनी फारच उच्छाद मांडला आहे. त्यांना शासन करायचे म्हटले तर आमच्याकडे शस्त्रेही नाहीत आणि सामर्थ्यही नाही. अशा परिस्थितीत आम्ही काय करावे? त्यांचे निवेदन ऐकून ब्राह्मण पुत्र म्हणाले, लोक हो, एखाद्या दीन मनुष्य सामान्याच्या आश्रयाला गेला तरी तो त्याचा अपमान करत नाही. आपण तर शिवजींचे आश्रित आहोत. ते आपली कधीही उपेक्षा करणार नाहीत याची खात्री बाळगा. जो शिवप्रभूंना शरण जातो त्याला कधीही दुःख प्राप्त होत नाही. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यानंतर ते ब्राह्मण मोठ्या धैर्याने पार्थिव पूजन करून शिवध्यानात गढून गेले. इतक्यात दैत्यराज दूषणांचे आगमन झाले. चार ब्राह्मण शिवलिंगाची पूजा करून ध्यानमग्न झालेले आहेत हे पाहून त्याच्या संतापाचा पारावार उरला नाही. त्यांना मारा, त्यांना मारा असे ओरडून तो त्यांच्या अंगावर धावून गेला. तेव्हा एकदम मोठा आवाज झाला. पार्थिव लिंग होते तेथे खोल खड्डा पडला. त्यातून विराट रूपधारी महाकाल शिवप्रभू प्रकट झाले आणि दुष्टा, मी तुला ठार मारण्यासाठीच उत्पन्न झालो आहे अशी गर्जना करून त्या दैत्याला नुसत्या हुंकारानेच भस्मसात करून टाकले. मग त्याच्या सेनेतील असंख्य वीरांना यमसदनी धाडले. दूषणाचा वध झाला तेव्हा अवंतीत आनंदाला उधाण आले. स्वर्गात दुदुंबी वाजू लागल्या. आकाशातून पुष्पवृष्टी होऊ लागली. ब्रह्मदेव, श्रीहरी आदी देव त्वरेने तेथे आले. त्या चार ब्राह्मणांनी भगवान शिवजींना भक्तिभावाने नमस्कार केला. अनेक स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली. महाकाल रूपातील शिवप्रभूंनी त्यांना अभय दिले व वर मागण्यास सांगितले. तेव्हा ते हात जोडून विनम्रतेने म्हणाले, महाकाल महादेवजी, तुम्ही भक्तवत्सल आहात, दुष्टांना शासन करणारे आहात, सर्वांचे प्रभू आहात. तुम्ही आमच्यावर प्रसन्न असाल तर आम्हाला मुक्ती द्या आणि जगाच्या रक्षणासाठी येथेच स्थित राहा. जे भक्त तुमचे दर्शन घेतील, तुमची सेवा आराधना करतील, त्यांचा उद्धार करा. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन भगवान शंकर महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाच्या रूपाने तेथे अधिष्ठित झाले. त्या ब्राह्मणांना मोक्षप्राप्ती देऊन ते शिवलोकी गेले. ऋषींनो, महाकालेश्वराचे महात्म्य फार अगाध आहे. जो मनुष्य या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो त्याला स्वप्नातही दुःख प्राप्त होत नाही. जो मनुष्य ज्या इच्छेने याची सेवा आराधना करतो ती इच्छा शिवकृपेने अवश्य पूर्ण होते. अध्याय सोळावा समाप्त.